बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांच्या गाडीला अपघात झालाय. मद्यपी चालकाच्या गाडीनं चंद्रकांत पाटील यांच्या गाडीला धडक दिली आणि हा अपघात झालाय. भाजप नेते चंद्रकांत पाटील हे थोडक्यात बचावलेत. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील असताना एका मद्यपी चालकाच्या गाडीनं चंद्रकांत पाटील यांच्या गाडीला धडक दिली. मात्र या अपघातामध्ये चंद्रकांत पाटील हे थोडक्यात बचावलेत. कोथरूडमधील आशिष गार्डन या चौकात हा अपघात घडलाय.
काल संध्याकाळी माझे सार्वजनिक गणपती जवळजवळ 43 होते, ते आटपून घरी जाताना 12:20 झाले होते. त्यावेळेला पूर्ण म्हणजे दारूमध्ये ज्याला म्हणतात की आता हा शुद्धीवर कसा आहे असा गाडी चालवत होता तरुण, दुसरा दारू प्यायलेला, मागे 3 मुली दारू प्यायलेला. एक तास झाला वेगळी मंडळ त्यांना त्यांच्या मागेच पळत होती. असा धुमाकूळ घालताना शेवटी त्याचं टार्गेट काही जे होतं ते होतं त्या माझ्या ताफ्यावर तो येऊन आदळला. माझी गाडी जस्ट पास झाली, माझ्या मागच्या गाडीवर तो आदळला. त्याची गाडी आणि माझी गाडी जी ताफ्यातली बघितली तर तुम्ही म्हणाल की लोक वाचले कसे, पण त्या 3 मुली पळून गेल्या. आता हे दोघे जण सापडल्यामुळे त्या सगळं चालू आहे आता.